नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 3 वर्षाच्या मुलांना तुम्ही काय शिकवावं किंवा काय काय शिकवू शकता. तर 3 वर्षांचे मुलं ही नुकतीच स्कूलमध्ये जाणार असतात किंवा नर्सरीला ॲडमिशन घेणार असतात, तर त्या मुलांना तुम्ही काय शिकवू शकता किंवा काय शिकवलं पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा घरी तुम्ही मुलांकडून काय करून घेऊ शकता. तर पहिलं स्टेप आहे मुलांकडून rhymes म्हणून घेणे. खूप साऱ्या पोएम, कविता जे काही तुम्हाला जमत असेल ते मुलांना शिकवणे. मुलांना समजत जरी नसेल, मुलांच्या लक्षात येत नसेल तरीसुद्धा मुलांना तुम्ही तो रिदम शिकवायचा आहे. त्यामुळे मुलांना म्युझिकची सुद्धा आवड लागायला मदत होते. त्याशिवाय मुलांना ते ऐकण्याची सुद्धा सवय लागते. म्हणून तुम्ही मुलांना rhymes शिकवायचे आहेत. आता rhymes 3 वर्षाचे झाल्यावर शिकवायचे का, तर तसं नाही. खूप लहानपणापासून अगदी 6-7 महिन्यांच्या असल्यापासून तुम्ही मुलांना rhymes म्हणून दाखवू शकता. त्यांना शब्द कळणार नाहीत, त्याचा अर्थ कळणार नाही, पण मुलांना ते ऐकायला आवडायला लागतं आणि त्याचाच फायदा तुम्हाला मुलं जशी जशी मोठी होतील तसं होतो. मुलांचं लिसनिंग स्किल म्हणजे ऐकण्याची क्षमता वाढायला लागते किंवा ऐकण्याची क्षमता चांगली होते, जेणेकरून स्कूलमध्ये त्यांना याचा खूप फायदा होताना दिसतो. त्यानंतर ज्यावेळी मुलांना तुम्ही rhymes शिकवणार आहात त्यावेळी तुम्ही फक्त स्वतःच शिकवायचे नाही आहेत, तर काही वेळा तुम्ही स्क्रीनवर सुद्धा मुलांना rhymes ऐकवू शकता. त्याशिवाय बऱ्याच गोष्टी तुम्ही rhymes शिकवू शकता मुलांना, जसं की काही बॉडी पार्ट्स असतील हे सुद्धा तुम्ही मुलांना rhymes शिकवू शकता. त्यामुळे काय होणार आहे की मुलांना बॉडी पार्ट्स लक्षात राहायला मदत होणार आहे. तुम्हाला जास्त कष्ट घेण्याची गरज पडत नाही, यामुळे rhymes फायदा होतो. त्याशिवाय दुसरी गोष्ट आहे, ज्यावेळी मुलांना तुम्ही rhymes शिकवणार आहात त्यानंतर मुलांना आणखीन एक गोष्ट सोबत शिकवायची आहे, ती म्हणजे fine motor skill develop करायची. आता fine motor skill म्हणजे काय, तर मुलांना तुम्हाला भविष्यात नर्सरीला पाठवायचं आहे किंवा LKGला UKGला पाठवायचं आहे, तर त्यासाठी मुलांना तिथं गेल्यानंतर मुलांना writing असतं, तर त्यामुळे मुलांचे fine motor skill develop असले पाहिजेत. आता fine motor skill म्हणजे काय, तर त्यांच्या हाताच्या मुवमेंट, त्यांना हाताच्या मुवमेंट व्यवस्थित करता आल्या पाहिजेत. त्यासाठी त्यांच्या हाताची बोटं स्ट्रॉंग असली पाहिजेत, हाताच्या मसल स्ट्रॉंग असल्या पाहिजेत. तर त्यासाठी तुम्ही त्यांच्याकडून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून घ्यायच्या आहेत की ज्यामुळे त्यांच्या हाताच्या मसल स्ट्रॉंग होतील. किंवा त्यांना तुम्ही फक्त पेन पकडायला सांगायचं आहे, पेन्सिल पकडायला सांगायचे आहे. कशी पकडायची हे तुम्ही सांगायचं नाही, तुम्ही आधी ऑब्झर्व करायचं आहे की ते पेन्सिल कशी पकडतात, ते लिहिण्याचा प्रयत्न कसा करतात. त्यांना एखादा कागद द्यायचा आहे ज्याच्यावर त्यांना पेन्सिलनी काहीतरी करायला सांगायचं आहे, त्यांची पेन पकडण्याची पद्धत योग्य आहे का हे तुम्ही बघायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की तुमच्या लक्षात यायला मदत होईल की मुलांना कशाची आवश्यकता आहे, कशाची गरज आहे. आणि त्यासाठी तुम्ही मुलांना छोट्या छोट्या गोष्टी, अगदी कपड्याला लावायचे चिमटे, कपड्याला चिमटे लावायला सांगणं किंवा मटार सोलणं, छोटे छोटे बटन्स वगैरे वेगळे बाजूला काढणं, अशा प्रकारचे छोटे छोटे fine motor skill तुम्ही घरच्या घरी घेऊ शकता. त्याशिवाय काही ॲक्टिव्हिटीसुद्धा असतात की ज्यामुळे मुलांच्या हाताचे मसल्स आणि बोट वगैरे स्ट्रॉंग होतात आणि मसल डेव्हलप व्हायला मदत होते. तर अशा fine motor skills तुम्ही मुलांकडून करून घ्यायचे आहेत. याचा फायदा तुम्हाला भविष्यात जाणवतो, जेणेकरून नर्सरीला वगैरे मुलं जेव्हा जातात त्यावेळी त्यांना writing सांगतात किंवा LKGला वगैरे ज्यावेळी त्यांना शक्यतो 4 वर्षाच्या पुढे writing वर भर दिला जातो, पण त्याच्या आधी सुरुवातीला त्यांना पेन्सिल पकडता येण्यासाठी किंवा पेन्सिल कंट्रोल करता येण्यासाठी सुद्धा काही ॲक्टिव्हिटी दिल्या जातात. तर त्या जमण्यासाठी सुद्धा त्यांच्या हाताचे मसल स्ट्रॉंग असणं आणि शिवाय writing करताना हँड आणि I coordination असलं पाहिजे, म्हणजे डोळे आणि हात यांना समन्वय साधता आला पाहिजे. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे fine motor skill डेव्हलप करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं आहे भाषा सुधारणे. आता भाषा सुधारणे म्हणजे काय, तर तुम्ही ज्या भाषेला प्रायव्हसी देत असाल, मग ती हिंदी असेल, मराठी असेल किंवा english असेल, तर कोणतीही भाषा असेल मुलांची, जी भाषा तुम्हाला मुलांना सगळ्यात आधी शिकवायची असेल तर ती भाषा मुलांना माहिती झाली पाहिजे. आता ती भाषा माहिती झाली पाहिजे म्हणजे काय, तर तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही जर मुलांना english भाषा प्रायव्हसी ठेवत असाल english भाषेबद्दलची, तर मुलांना english भाषेबद्दलची थोडीफार माहिती आधीच असली पाहिजे, जी की तुम्ही घरातून करून दिली पाहिजे. आता फक्त english भाषेसाठीच नाही तर कोणत्याही भाषेसाठी बेसिक असतं ते म्हणजे standing line, sleeping line, slanting line आणि कर्व. तर हे तुम्ही मुलांकडून करून घ्यायचे आहेत ऑलरेडी घरीच, जेणेकरून मुलांची प्रॅक्टिस होणार आहे. स्टँडिंग लाईन, त्यानंतर स्लीपिंग लाईन, स्लांटिंग लाईन आणि कर्व. तर या पद्धतीने तुम्ही मुलांची ही प्रॅक्टिस घरगुती करून घ्यायची आहे. याच्यावर मी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळी मुलांना A to Z, आता मुलांना जर तुम्ही english शिकवायचं ठरवलं आहे तर ॲटलिस्ट मुलांना A to झेडपर्यंतचे अल्फाबेट्स माहिती असले पाहिजेत. आता माहिती असणं म्हणजे काय, तर त्यांच्याकडून लिहून घ्यायची वगैरे प्रॅक्टिस करायची नाही आहे तुम्हाला, तर त्यांना फक्त ते आयडेंटिफाय करता आले पाहिजेत, म्हणजेच काय तर ओळखता आले पाहिजेत. आयडेंटिफिकेशन म्हणजे काय, तर ते त्यांना ओळखता आले पाहिजेत. त्याशिवाय ते रिकग्नाईज करता आले पाहिजेत, म्हणजे त्यांना ते सांगता आले पाहिजेत, आठवले पाहिजेत. तुम्ही जर त्यांना ए दाखवला तर त्यांना ओळखता आला पाहिजे की हा ए आहे, एफ दाखवला तर त्यांना सांगता आलं पाहिजे की हा एफ आहे. या पद्धतीने तुम्ही त्यांची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांची प्रॅक्टिस तुम्ही करून घ्यायची आहे घरीच.
यामध्ये writing इन्व्हॉल्व केलेलं नाही आहे. writing म्हणजे मुलांना A to Z letters लिहिता आले पाहिजेत असं अजिबात नाही. बेसिकली writing ची तुम्ही इतकी जरी प्रॅक्टिस घेतली तरी इनफ आहे. फक्त त्यांना A to Z सगळे अल्फाबेट्स म्हणता आले पाहिजेत, ओळखता आले पाहिजेत. किंवा तुम्ही एखादं जर पिक्चर दाखवलं ॲपल, तर त्यांना सांगता आलं पाहिजे A for apple, F for fan, असं फॅन वगैरे. आणि A to Z या अल्फाबेटशी रिलेटेड कमीत कमी त्यांना 2-2 वर्ड माहिती असले पाहिजेत, जसं की B for bat, B for ball, या पद्धतीने झेडपर्यंतचे अल्फाबेटशी रिलेटेड त्यांना वर्ड्स माहिती असले पाहिजेत. तर हे होतं भाषेशी रिलेटेड. त्यानंतर नेक्स्ट आपण पाहूयात नंबरशी रिलेटेड. नेक्स्ट आहे अंक किंवा numbers. आता ज्यावेळी मुलं 3 वर्षांची झाली असतील आणि तुम्ही जर मुलांकडून या बेसिक गोष्टींची प्रॅक्टिस करून घेतली असेल, standing line, sleeping line, slant line, curve, तर तुम्ही मुलांकडून आणि अल्फाबेटची सुद्धा प्रॅक्टिस करून झाल्यानंतर मुलांकडून तुम्ही numbers ची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. आता यामध्ये सुद्धा सेम जे आपण लँग्वेजमध्ये केलं तेच तुम्हाला सेम करायचं आहे की मुलांना फक्त आयडेंटिफिकेशन जमलं पाहिजे, रिकग्नायझेशन जमलं पाहिजे. त्याशिवाय नंबरिंगमध्ये एक अजून ॲडिशनल गोष्ट होती, ती म्हणजे काउंटिंग मुलांना जमलं पाहिजे. आता काउंटिंग म्हणजे काय, तर त्यासाठी तुम्हाला आधी बेसिकली मुलांना 1 to 10 पर्यंतचे अंक प्रॉपरली मुलांकडून करून घ्यायचे आहेत. कारण 1 to 10 पर्यंतचे जर अंक मुलांचे व्यवस्थित झाले तर मुलांना पुढचे अंक एकदम इझिली पाठ होतात किंवा एकदम इझिली मुलांच्या लक्षात राहायला मदत होते, अजिबात अडचण येत नाही. त्यासाठी 1 to 10 पर्यंतचे अंक एकदम प्रॉपर, एकदम परफेक्ट करून घ्यायचे आहेत. मुलांना जर 1 दाखवला तर त्यांना ओळखता आलं पाहिजे की हा 1 आहे, 10 दाखवला तर 10 आहे, 3 दाखवला तर 3 आहे, हे मुलांना सांगता आलं पाहिजे. आपण जर एखादा अंक काढून दाखवला मुलांना तर मुलांना सांगता आलं पाहिजे की हा 5 आहे म्हणून. मुलांना हे परफेक्ट लक्षात राहिलं पाहिजे. त्यानंतर पुढची स्टेप, आणि मुलांना हे म्हणतासुद्धा आलं पाहिजे 1 to 10पर्यंत. जर तुमच्या मुलाच्या एवढं लक्षात राहत नसेल तर तुम्ही सुरुवातीला 1 to 5पर्यंतचे फक्त अंक घेऊ शकता, त्यानंतर 5 ते 10पर्यंतचे घेऊ शकता. या पद्धतीने बेसिक कमीत कमी 10पर्यंतचे अंक तुम्ही मुलांना शिकवलेले असले पाहिजेत. तुमचं मूल जर यापेक्षा मोठं असेल तर तुम्ही पुढचे अंकसुद्धा घेऊ शकता. आणि यामध्ये तुम्ही फक्त 1 to 10पर्यंतचे अंक लिहायला नाही शिकवले तरी चालतं. नर्सरीच्या किंवा 3 वर्षांच्या मुलांना लिहिण्यावर भर दिला जात नाही, त्यामुळे तुम्ही फक्त 1 to 10 हे अंक ओळखता आले पाहिजेत आणि म्हणता आले पाहिजेत, याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर त्यांना शिकवायचं आहे महत्त्वाचं म्हणजे काउंटिंग. आता काउंटिंग म्हणजे काय, तर त्यांना समजा 3 हा अंक शिकवायचा असेल तर 1 2 3 या पद्धतीने त्यांना पेन असेल, पेन्सिल असेल किंवा काही अगदी तुमच्या आजूबाजूला जे काही खेळणे असतील, त्यांच्या रोजच्या वापरातील ज्या काही वस्तू असतील त्याच्या थ्रू तुम्ही त्यांना काउंटिंग शिकवायचं आहे. खूप मोठं काउंटिंग असं नाही, 5पर्यंत किंवा 10पर्यंत शिकवलं तरी पुरेसं आहे. त्यांना फक्त कन्सेप्ट समजणं किंवा कन्सेप्ट लक्षात येणं आपल्याला अपेक्षित आहे. त्यानंतर मॅथमध्ये फक्त numbers मध्ये फक्त 1 to 10 हे अंक काउंटिंग आणि आयडेंटिफिकेशनच येत नाही, तर मॅथमध्ये काही आणखीन कन्सेप्ट तुम्हाला मुलांना या वयातच शिकवायचे आहेत, ज्यामध्ये आहे पहिला आहे बिफोर आणि आफ्टर numbers. तर यामध्ये काय करायचं की तुम्ही मुलांना जितके अंक शिकवलेले आहेत तितक्याच अंकांमध्ये तुम्ही मुलांकडून बिफोर आणि आफ्टर नंबरची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. जसं की 5 लिहिला तर याच्यानंतर येणारा नंबर कोणता हे मुलांना जमलं पाहिजे की 6 किंवा 3 लिहिला तर याच्या आधी येणारा नंबर कोणता, 2, हे मुलांना जमलं पाहिजे. याची तुम्ही मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. याशिवाय इन बिटवीन नंबर ही कन्सेप्टसुद्धा तुम्ही मुलांना शिकवायची आहे. तर ही कन्सेप्टसुद्धा तुम्ही मुलांकडून क्लिअर करून घ्यायची आहे. जितके numbers तुम्ही मुलांना 1 to 5पर्यंतचे शिकवले असतील तर 1 to 5पर्यंत, 1 to 10 शिकवले असतील तर 1 to 10पर्यंत, पण ही कन्सेप्ट मुलांना समजली पाहिजे, कारण मॅथमध्ये ही कन्सेप्ट कंपल्सरी असते आणि नर्सरीच्याच मुलांना असते, त्यामुळे तुम्ही हे मुलांकडून करून घ्यायचं आहे. त्याशिवाय मुलांना आणखीन काही कन्सेप्ट असतात जसं की बिग, स्मॉल, टॉल, शॉर्ट. तर तुम्ही इथं बघू शकता की या बुकमध्ये मुलांना बिग, इथं 2 एलिफंट दिलेले आहेत, हा आहे बिग आणि हा आहे स्मॉल. तर या पद्धतीने मुलांना या कन्सेप्ट शिकवल्या जातात. त्याशिवाय बघा लॉंग आणि शॉर्ट ही सुद्धा कन्सेप्ट मुलांना शिकवली जाते. हिच्या हातातील जी दोरी आहे ती शॉर्ट आहे आणि हिच्या हातातील जी दोरी आहे ती लॉंग आहे. त्याशिवाय एम्प्टी आणि फुल, फुल म्हणजे भरलेला, एम्प्टी म्हणजे पूर्ण रिकामा असलेला असा. त्याशिवाय मेनी आणि फ्यू. तर अशा काही बेसिक कन्सेप्ट मुलांना शिकवल्या जातात, ह्यासुद्धा तुम्ही करून घ्यायच्या आहेत मुलांकडून. यासाठी पिक्चर्स बुक मिळतात, ते बुक्स तुम्ही यूज करायचे आहेत. या कन्सेप्ट झाल्यानंतर आणखीन मुलांना मॅथमध्ये शिकवलं जातं ते म्हणजे कलर्स. तर कलर्स म्हणजे काय, तर मुलांना बेसिक कलर्स माहिती असले पाहिजेत. खूप सगळे डिटेल्स नाही, पण एकदम बेसिक जे असतात रेड, ब्ल्यू, व्हाईट, ब्लॅक आणि ग्रीन वगैरे, तर हे बेसिक कलर्स मुलांना माहिती असले पाहिजेत. हे मग कलर ओळखता पण आले पाहिजेत आणि यांची नावंसुद्धा मुलांना जमली पाहिजेत. त्यानंतर शेप्स असतात मुलांना, शेप्स, तर शेप्ससुद्धा मुलांना शिकवले जातात नर्सरीमध्येच. खूप मोठ्या प्रमाणावर नाही, पण ॲटलिस्ट फक्त आयडेंटिफिकेशन किंवा ओळख करून दिली जाते शेप्सची. जसं की या बुकमध्ये तुम्ही बघू शकता शेप्स म्हणून त्यांना टॉपिक आहे सर्कल, आणि सर्कलसारख्या दिसणाऱ्या वस्तू मुलांना दाखवण्यात आलेल्या आहेत. स्क्वेअर आहे, स्क्वेअरसारख्या वस्तू, त्यानंतर ट्रायंगल आहे, रेक्टँगल आणि स्टार. इतके 4 ते 5च शेप आहेत बेसिक शेप जे मुलांना माहिती असले पाहिजेत. तुम्ही पण याच पद्धतीने मुलांना घरातील वेगवेगळ्या वस्तू दाखवून या शेप्सची माहिती देऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट मुलांना असतं ग्रुपिंग. आता ग्रुपिंग म्हणजे काय, तर मुलांना खूप साऱ्या वस्तू दाखवल्या तर त्यातला एखाद्या वस्तूंचा ग्रुप करता आला पाहिजे. म्हणजेच फ्रूट्स आणि टॉईज जर एकत्र टाकले, फळं आणि खेळणे जर एकत्र टाकले तर मुलांना फळं वेगळी करता आली पाहिजेत, खेळणे वेगळे करता आले पाहिजेत. याला म्हणायचं ग्रुपिंग. ही जनरल गोष्ट आहे, ही सुद्धा तुम्ही मुलांना शिकवायची आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे अपोजिट वर्ड्स. काही अपोजिट वर्ड्स तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत. खूप अवघड असे नाही, पण अप डाऊन या पद्धतीचे, डे नाईट या पद्धतीचे सोपे सोपे शब्दसुद्धा तुम्ही मुलांकडून करून घ्यायचे आहेत. मुलांना हे सुद्धा असतात. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे सेल्फ इंट्रोडक्शन. आता सेल्फ इंट्रोडक्शनमध्ये कशा कशाचा समावेश होतो, तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मुलांना स्वतःचं नाव सांगता आलं पाहिजे की त्यांचं नाव काय आहे, त्यांच्या पॅरेंट्सचं नाव त्यांना सांगता आलं पाहिजे. त्यानंतर पॅरेंट्स सोडून त्यांच्या घरात कोण कोण फॅमिली मेंबर्स आहेत, किती जण आहेत, त्यांची नावं काय आहेत, बेसिक इन्फॉर्मेशन ही मुलांना देता आली पाहिजे. कारण इंटरव्ह्यूला जरी मुलं गेली, काही स्कूलमध्ये इंटरव्ह्यू घेतले जातात, तिथं जरी मुलं गेली तरी त्यांना या प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात की तुमचं नाव काय, तुमच्या आईचं नाव काय, तुमच्या वडिलांचं नाव काय, तुझ्या घरात किती फॅमिली मेंबर आहेत, त्यांची नावं काय, त्यांच्याशी तुझं रिलेशन कोणतं आहे, म्हणजे आजी बाबा किंवा काका काकी या पद्धतीचे रिलेशनसुद्धा मुलांना तुम्ही शिकवायचे आहेत याच वयात. त्यानंतर मुलांना स्वतःच्या शरीराबद्दल म्हणजे पार्ट्स ऑफ बॉडी हे तुम्ही मुलांना शिकवायचं आहे. स्वतःच्या शरीराबद्दल मुलांना माहिती असलं पाहिजे. तर बॉडी पार्ट्स तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत. मुलांना सगळेच बॉडी पार्ट्स माहिती असले पाहिजेत असं नाही आहे, पण बेसिक काही जे बॉडी पार्ट्स असतात महत्त्वाचे, हँड, लेग, हेड या पद्धतीचे काही बॉडी पार्ट्स तुम्ही मुलांना सांगायचे आहेत. हळूहळू त्यांच्यात नंतर बाकी वाढवत नाहीच आहे, जेणेकरून त्यांना इतर सगळे बॉडी पार्ट्सची नावं सांगता येतील. आता इथं तुम्ही बघू शकता की इथं एक मुलीचं चित्र दिलेलं आहे आणि इथं eyebrow, eye, nose, mouth, shoulder, forehead, ear, cheek, teeth असं एकदम बेसिक बेसिक दिलेलं आहे. पण इतकं तुम्ही मुलांना या वयात नाही शिकवलं तरी चालेल. फक्त nose, eyes, head, shoulder, hand आणि लेग या पद्धतीने बेसिक माहिती तुम्ही फक्त मुलांना शिकवायची आहे. फूट, अँकल, नी इतकं डिटेल नाही शिकवलं आत्ता तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर नेक्स्ट आहे मुलांना स्वतःबद्दल माहिती झाल्यानंतर मुलांना आजूबाजूच्या परिसराबद्दल थोडीफार माहिती सांगायची आहे, जसं की ॲनिमल्स, फ्रूट्स, ट्रीज, व्हेजिटेबल्स.
तर इथं तुम्ही बघू शकता, मुलांना असं बुकमध्ये काही फ्रूट्सचे पिक्चर दिलेले असतात आणि मुलांना ते फ्रूट्स तुम्ही शिकवायचे आहेत. फ्रूट्सची नावं मुलांना शिकवायची आहेत. एखादं पिक्चर दाखवलं मुलांना, समजा बनाना दाखवला तर त्यांना सांगता आलं पाहिजे की हा बनाना आहे किंवा हे ॲपल आहे. या पद्धतीचे बेसिक बेसिक गोष्टी तुम्ही मुलांना शिकवायच्या आहेत. त्याशिवाय व्हेजिटेबल्स आहेत, potato, beetroot, tomato, mushroom, peas हे व्हेजिटेबल्स मुलांना ओळखता आले पाहिजेत. त्यानंतर ट्रीज, आपल्या आजूबाजूला जी कोणती झाडं असतात ते ट्रीज मुलांना सांगता आल्या पाहिजेत, जसं की palm tree, banyan tree, coconut tree, gulmohar tree. अशा पद्धतीने मुलांना तुम्ही माहिती करून द्यायची आहे आपल्या आजूबाजूच्या परिसराची. आपण कोणता अन्न खातो, our meal म्हणजे आपण जे खात असतो त्या पदार्थांची नावं मुलांना माहिती असली पाहिजेत. सँडविच, चिकन, पुलाव, बटर, दूध वगैरे, अंड या पद्धतीचे मील्स मुलांना माहिती असले पाहिजेत. त्यानंतर मुलांना त्यांच्या टॉईजची नावं म्हणजे त्यांच्या खेळण्यांची नावं सांगता आली पाहिजे. हे सुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व होतं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे थिंग्ज we wear, म्हणजे आपण जे कपडे घालतो त्या कपड्यांची नावं त्यांना सांगता आली पाहिजेत. फ्रॉक असेल, पॅन्ट असेल, trouser, kurti, T shirt, shirt, tie या पद्धतीचे जे काही कपडे आपण घालत असेल, साडी वगैरे, त्या सगळ्यांची नावं त्यांना माहिती असली पाहिजेत. त्यानंतर त्यांना बर्ड्स माहिती असले पाहिजेत. बेसिक आपल्या आजूबाजूला जे बर्ड्स आहेत, ॲनिमल्स आहेत, फ्लावर्स आहेत, त्या सगळ्यांची नावं तुम्ही मुलांना शिकवायची आहेत हळूहळू. लगेच त्यांना जमणार नाही, पण इन जनरल तुम्ही त्यांना एवढ्या सगळ्या गोष्टी शिकवू शकता. त्या व्यतिरिक्त त्यांना आपले फेस्टिवल्स म्हणजे आपले सण माहिती असले पाहिजेत. कोणत्या सणाला काय केलं जातं हे माहिती असलं पाहिजे. दिवाळीमध्ये काय केलं जातं, दसऱ्यामध्ये काय केलं जातं, गणेश चतुर्थीला काय केलं जातं, याची बेसिक थोडी थोडी माहिती त्यांना असली पाहिजे. तर हे काही टॉपिक आहेत जे तुम्ही मुलांना शिकवू शकता. या व्यतिरिक्त आणखीन एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे मुलांना तुम्ही फिलिंग्स शिकवायचे आहेत. आता फिलिंग्स शिकवायच्या म्हणजे काय, तर मुलांना सांगता आलं पाहिजे, त्यांच्या भावभावना मुलांना व्यक्त करता आल्या पाहिजेत की ते उदास आहेत, ते आनंदी आहेत किंवा ते दुःखी आहेत, त्यांना आनंद झाला आहे, त्यांना राग आला आहे, हे त्यांना सांगता आलं पाहिजे. तर या पद्धतीच्या फिलिंगसुद्धा तुम्ही मुलांना सांगायला शिकवायचं आहे. त्याची ओळख तुम्ही मुलांना करून द्यायची आहे की राग येणं म्हणजे काय, आनंद होणं म्हणजे काय. त्यांना ते समजतं आतून, पण त्यांना ते व्यक्त करता येत नाही, तर त्यांना ते व्यक्त करायलासुद्धा तुम्ही शिकवायचं आहे. तर अशा पद्धतीने हा होता आजचा व्हिडिओ. यामध्ये 3 वर्षांच्या मुलांना काय काय शिकवावं हे मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.